दहशतवादी विरोधी पथकाने अल कायदा या दहशतवादी संघटनेशी संबंधित जुबेर हंगरगेकर यास अटक केली. तो मूळचा सोलापूरचा असून तो अठरा ते वीस ऑक्टोबरला कुंभारी हद्दीतील शाळेत एका कार्यक्रमासाठी आला होता. तेथे सोळा ते अठरा वयोगटातील मुलांना त्याने धार्मिक धडे दिलेत. या कार्यक्रमात ते तीन दिवस तो काय बोलला याची पडताळणी करण्यासाठी एटीएसनं त्या कार्यक्रमाचे व्हिडिओज मागितले आहेत. वहादते मुस्लिम ए हिंद या संघटनेच्या पुढाकारातून शाळेनं तो कार्यक्रम घेतला होता. तो कार्यक्रम वसतिगृहातील विद्यार्थ्यांसाठी करिअर मार्गदर्शनपर होता असे सुरुवातीला सांगण्यात आले, पण त्यात विद्यार्थ्यांना कुराण, कृत्रिम बुद्धिमत्ता आणि तंत्रज्ञान अशा अनेक बाबींवर मार्गदर्शन झाले. पोलिसांनी तेथील मुलांकडून ही माहिती मिळवली आणि एटीएसला दिली. त्यानंतर आता कार्यक्रमाचे व्हिडिओ मागविले आहेत. दुसरीकडे जुबेरच्या मोबाईलचे call details report C D R देखील काढण्यात आले आहेत. त्यात Solapur शहरातील सहा जण जुबेरच्या संपर्कात सतत होते अशी माहिती मिळत आहे. त्यातील दोघांना एटीएसने पुण्यात बोलावून चौकशी केली. त्या संघटनेचा मजहर नामक पदाधिकारी जुबेर सोबत चेन्नई येथेही गेला होता. तो जुबेरशी सतत संपर्कात असल्याने सीडीआर वरून समोर आली आहे. महापालिकेच्या शाळेतील तो शिक्षक आणि संघटनेचा पदाधिकारी मजहर या दोघांना चौकशीनंतर सोडून देण्यात आले, पण आणखी दोघे चौकशीच्या रडारवर आहेत असे सूत्रांनी सांगितले. दरम्यान वळसंग पोलिसांच्या हद्दीतील कुंभारी जवळच्या इंग्रजी माध्यमाच्या शाळेत झालेला कार्यक्रम वहादते मुस्लिम ए हिंद ही संघटना आणि त्या शाळेनं आयोजित केला होता. त्यात जुबेर हा प्रमुख मार्गदर्शक होता. त्या कार्यक्रमात कोण कोण उपस्थित होते याची संपूर्ण माहिती गुप्त वार्ताने पोलीस अधीक्षकांना दिल्याचे विश्वसनीय सूत्रांनी सांगितले. तसेच स्थानिक पोलिसांकडूनही त्या संदर्भात सखोल चौकशी केली जात असल्याचे सांगण्यात आले. स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदाशहा मदार चौक, Solapur. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा lokrajyanews Marathi.